हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा, मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर वाजलेत बघा 9 वाजून 10 मिनिट झालेत आणि माझा स्वयंपाक वगैरे झाला आहे. मस्त अशा चपात्या बनवून झालेत आणि रात्रीची मस्त अशी हरभऱ्याची भाजी आहे आणि सगळ्यांचे फेवरेट आहे. <laughs> सगळ्यांची म्हणजे सगळ्यांनाच आवडती भाजी, कारण ज्या त्या मोसममध्येच असते हरभऱ्याची भाजी आणि टेस्टी पण लागते बघा. आणि बटाट्याची भाजी आमटी करून ठेवली आहे मी आणि मुलं पण गेली शाळेला. तर आता झाडून फरशी करायचे आणि साड्या आल्या पिको फॉलसाठी, तर त्या पण करायच्यात. कालच्यापासून मी करते साड्या, काम होईल तसं परत जायला लागते दवाखान्यात वगैरे, त्यामुळं बघा जसं म्हणजे करेल तसं. तर आज देवपूजा वगैरे करून घेतली, आज आहे अमावस्या, त्यामुळं इरीवारी वेगळं. तर दूध आलं होतं, त्यामुळं दूध वगैरे तापायला ठेवलं इकडं. आणि वांग्याची भाजी, सॉरी बटाट्याची भाजी केली रिक्षामध्ये अशी. तर या नाश्ता करायला किंवा जेवायला. तर अशी देवपूजा करून घेतली मी, देवपूजा झाली. आणि हे बघा म्हणजे किती मस्त मुळे आले तर झाडाला आणि मस्त असं फ्लॉवर पॉट वाटते असं ठेवण्यासाठी, पण आमच्या जागाच नाही ठेवायला. पण फ्रीजवर मी इथं ठेवत होती मंदिरावर, पण म्हणलं इथं ठेवावं, असं थोडंसं छान वाटतं. आणि ही पण म्हणजे फ्रीजवरचं पण ना कवर मी आणले नवीन, त्यामुळं जरा इथं ते टाकल्यावर पहिलं लेस खराब झालं होतं, त्यामुळे छान वाटत नव्हतं. आता जरा हे नवीन असल्यामुळे जास्त शोभा वाढते, म्हणून मी हे इथं ठेवले. आणि एकदम असं गच्च झाले मुळ्यांचं बघा, तर मस्त अशी पानं गच्च गच्च झालेत आणि काचेच्या भरणीत असल्यामुळे एकदम भारी भारी वाटते. आणि रात्री मसाल्याचा भात केलता आणि आता मुलांनी खाऊन गेलेत आणि भरपूर केलता, रेशनच्या तांदळाचा केलता बघा, आवडीचा सगळ्यांच्या आहे आणि चांगला लागतो मसाले भात रेशनच्या तांदळाचाच. तर मग हरभऱ्याची भाजी, भाकरी, चपात्या होत्या, मग चपात्याचा चिवडा बनवला होता. तर एवढासा भात राहिला आहे बघा, दिसतोय का तुम्हाला? कुकरमध्ये भरलेला कुकर होता, असा कोथिंबीर वगैरे मस्त अशी टाकून सगळं ताजं ताजं होतं, आलं लसूण सगळं टाकून हरभऱ्याची डाळ खिचडीसारखंच पण मस्त असा माझ्या आई करते तसा केलता, छान झालता. आणि मग आता झाडून वगैरे करायचं. तुमचा झाला का नाही स्वयंपाक? आणि मग काय तर अचानक काम निघते दवाखान्याचं वगैरे, तर मग जायला. ह्यानी भाज्याच भाज्या आणल्यात सगळ्या, तर कोणती भाजी करायची सगळ्या भाज्या आता रात्रीची अजून भाजी आहे, आता अजून ही मेथी आहे, तर पालक पण आहे आणि गरगट्याची पण आहे खाली. आणि रात्री मम्मीला तरी मी शेपू दिला. तर काय काय भाज्या खराब होऊन जातील, फ्रीजमध्ये पण राहत नाही त्याच्यामुळं. आणि मग आता बघू काय काय करू का नको तीच चालू आहे. तर बघू आता झालं का नाही तुमचं चहा नाश्ता?
मुलं गेली शाळेला, एकदा त्यांचा ताप म्हणजे मिटला ना तर टायमिंगपर्यंत पटकन गेली का परत निवांतच आहे, नाही तर त्यांचं होईपर्यंत ना भरपूर म्हणजे हे असतंय, काय म्हणते तर गडबड गडबड सकाळची. तर उभा राहून असं बघा हे होते कामं पटापटापटा, टायमिंग पळते फास्ट आणि वेळ झाला मेन म्हणजे मला उठायला, त्यामुळे सगळ्या कामाला वेळ झाला. आणि आत्ते कपडे धुवायला लागले तर भिजत घालून घरची, आणि भट्टी पण आहे भिजत घालायची अजून. आणि मग आत्या बसतच नाहीत, त्यामुळं मग त्या त्यांच्याकडे कपडे त्या धुतेतच, रोजच कपडे धुतेत घरचे आमचे. आणि भट्टीचे मग आम्ही दोघी धुत असतो, कारण जास्तीत जास्त त्यामुळे थोडे रंगीत असले तर त्या धुतेत. तर कपडे त्या रोजच कपडे धुतेत बघा, कारण माझा स्वयंपाक होईपर्यंत भिजत घालतेत आणि धुतेत. मग नको म्हणलं का काय करायचं, दिवसभर बसून पण बोर होते म्हणते, तेवढं तरी असू दे करते, मग असू द्या करा म्हणत असते मी. तर आता मी करते बघा, मी मेथीचीच भाजी थोडीशी लसूण घालून, डाळ नाही घालत, फक्त शेंगाचा कूट घालून, कारण ती पण भाजी आहे, पण हे खराब पण होईल, तर संध्याकाळी पण खाली जाईल, सुकून जाईल म्हणून. तर लसूण सोलून घेते, लसूण सोलायला घेतलाय बघा. तर आज आहे अमावस्या, त्यामुळं देवपूजा वगैरे करून घेतली. आणि देवाला पण कोण कोण जातंय, बाळूमामाला ती तर गेली, तर कोण कोण असे जातात भरपूर गाड्या वगैरे करून. कालपासून लागली, काल 6 वाजता लागली, 6 साडेसहाला लागली. आजची म्हणजे फुल दिवसाची पोर आहे अमावस्या आहे. तर ह्यांनी गेलं दुकानात, त्यांना काही चहाच असतोय, नाश्ता वगैरे त्यांना नाही चालत, काम उरकत नाही म्हणते, सवय नसते पहिल्या, म्हणजे पहिल्यापासून जी सवय आहे ना तीच सवय राहते बघा. मग परत खाल्लं का म्हणजे हे होतं, त्रास होतो, त्याच्यामुळं मग काहीच खात नाही. तर एखाद्या वेळेस जबरदस्तीनं किंवा घरी असलं तर खातेत, नाही तर नाही खात. तर मग आता आल्यावरच ती दुपारी जेवतेत बघा 12 वाजता, आणि 12 किंवा 11:30ला येते. तर आम्ही कोणा सकाळचा आमचा नाश्ता वगैरे काहीच नसतोय, फक्त चपाती भाजी हेच पोरांसाठी रोज, कारण सकाळची शाळा असते, कधी नाश्ता बनवायचा आहे, स्वयंपाकालाच वेळ लागतो जास्तीचा, त्याच्यामुळं नाश्ता कधी खात पण नाहीत पोरं, मग स्वयंपाक तसंच राहतोय. नाश्त्यापेक्षा चपाती भाजी महत्त्वाची आहे, तेच शरीराला पौष्टिक चांगलं आहे. नाश्ता खाल्ला परत पित्त वगैरे होतं, परत त्यांचा प्रॉब्लेम, परत त्यांना भूक लागणार, नाश्ता कसा हलकाच असते, मग ते जास्त जेवत नाहीत, त्याच्यामुळं करून घेते बघा भाजी आता.
तर बघा मस्त अशी मेथीची भाजी करून घेते. तर लसणाचीच फोडणी घातली त्याला, डाळ वगैरे काय मला लक्षातच नाही भिजत घालायची, सुकून जाण्यापेक्षा म्हणलं शेंगाचा कूट घालून मस्त अशी भाजी बनवावी. आणि रात्रीची पण हरभऱ्याची भाजी आहे, तर पटकन मग भाजी बनवून घेते. पातळ भाजी तर बनवलेलीच आहे. गॅस तसंच किचन ओटा भांडी सगळे परत आवरायचं पडलेलं असते, त्यामुळं एक एक कामापर्यंत वेळ लागतोय. तर मुलं गेली भाजी खाऊन. आता ही भाजी फक्त आत्यांसाठी आणि आमच्यासाठी होऊन जाईल आणि रात्रीची पण भाजी त्यांच्यासाठी ठेवली आहे मी. तर ही भांडी चहाची स्वयंपाकाची पडलेत आणि किचन ओटा बेसिंग सगळंच घासून घ्यायचं आहे बघा.
तर बघा हाय, अजून एकदा स्वागत आहे. तर दुपारी जेवण वगैरे झाली तर वाजलेत 2:30. तर साड्याच करत बसलेली बघा मी. पिको फॉल केलेल्या साड्या तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्यानं. तर छान अशी आवडली मला एक साडी बघा, लग्नासाठीची आहे. तर बघा ही एक केली साडी. तर ही अशी आहे निळी निळी अशी नेव्ही ब्लूमध्ये आहे साडी, मस्त असं त्याला लेस म्हणजे झालरसारखी लेस आहे. आणि ही आहे ह्यांच्यातल्याच एकाच्याच घरच्या 4 साड्या आहेत, तर मी 3 केलेत आत्ता साड्या. आणि हे बघा ह्या 2 केल्या तर ह्यांच्या एका ह्याच्या इथं ही एक आहे. अशा सगळ्या म्हणजे सिम्पलवाल्याच आहेत त्या. तर 5-7 साड्या पडलेत बघा, 2 3 4 केल्या मी आत्ता. आणि ही एक वाली बघा, मला खूप आवडली साडी. तर ही वाली बघा साडी, मस्त अशी बॉर्डर आहे त्याला आणि मोरपंखी कलर आहे साडीचा, मस्त आहे. दिसते का नाही तुम्हाला काय माहिती, खाली टाकते. या आहे अशी आणि पूर्ण असा ना पदर पण भरलेला आहे, तर कलर पण मस्त आहे. तर या अशा केल्या साड्या, त्या साड्या करून घेतल्या बघा. आणि जेवण वगैरे करून तेच करत बसली. आणि जेवण करायच्या अगोदर फक्त फॉल लावून घेतला खाली आणि वरून परत हात शिलाई करत बसले. आणि आता जस्ट झाले तर आळस आलाय भरपूर आणि लिखाण पण करायचं आहे मला. तर मला झोपडायला लागलं त्याने. आणि आमचं बघा कसं झोपले. तर हे आमच्या यांची एक झोप झाली, पण आता ती शेजारी झोपल्यावर कसं मला पण आळस आलाय झोपला. अशी बसून बसून जेवण करून एका जागेला बसून काम आपण जे काही करतो ना ते ते करत बसलं खूप आळस येतो. आणि आता झोपलं का नाही बघा, 4 वाजले तर उठायला नको वाटते, मग आळस येतो जास्त, अंगात आळस चढतोय, झोपाव का नाही झोपाव असं म्हणजे हे झालं आहे. तोपर्यंत मुलं येतात परत शाळेतून, त्यामुळं मग आता मग अजून एक साडी पडली, तिला काय पिको पण नाही फॉल पण नाही, जोडलाच नाही फॉल. तर त्यामुळं आता बघूया काय होत ते करू, नाही तर उद्या बिद्या करायची. परत आमचा सर्वे वगैरे आला त्यामुळं. तर म्हणजे एक एक काय म्हणते ओझं खाली करावं डोक्यावरचं, तर घेतले तर करणं तर भागच आहे, आलेलं आहे, त्यांना कसं म्हणायचं गिऱ्हाईक. आणि मला बघा जांभळ्या जांभळ्या भरपूर दिवस झालं म्हणजे येऊन पडलेत साड्या, तर मी केल्याच नाहीत. आणि आता लिखाण पण पडले माझं, पेंडिंग मीटिंग झाली तर रेकॉर्ड वाढायचं आहे वह्यांना रजिस्टरला, तर ते पण करायचं आहे. रोजचा दिवस येईल ना तो सारखाच आहे, रोज एक दिवस म्हणजे काय कामाला पुरत नाही घरचं होईपर्यंत. परत थोडं छटछट काय काम झालं घरचं, परत आणि चारच्या पुढं वेगळंच, आणि परत कुठं जाणं येणं हळदी कुंकू इकडं तिकडं. आता आली सांगोल्याची यात्रा बघा, त्याच्यामुळं बघा आमचा सर्वे आणि 31पासून आहेच.
तर म्हणलं थोडे थोडे कामांना जे डोक्यावरचं ओझं खाली करायला लागणार आहे तरच फ्री वाटणार आहे, नाही तर डोक्यात असं हे झालं की हे आहे ते आहे ते आहे हे आहे असं सारखं कामं दिसत समोर. तर आता झालं थोड्या वेळानं चहाचं टायमिंग होते आमच्यातलं की 4 वाजले का चहा लागतोय. तर ऊन बघा, जानेवारी महिना आहे तरी पण ऊन इतकं आहे ना की मार्चचं ऊन असते ना तसं मार्च एप्रिलचं ऊन आहे ना, असं एवढं कडक ऊन पडलं आहे की दुपारचं बाहेर कुठं गाडीवर जायला सुद्धा भीती वाटायला, एवढं म्हणजे कडक ऊन आहे, कसं अंग पोळतंय, अंगाला असं ऊन लागतंय. तर तुमचं झालं का नाही जेवण? 2:30 वाजलेत बघा, सगळ्यांचंच झालं असेल आता जेवण, रेस्ट चालू असेल. पण म्हणलं आपण सकाळच्या व्हिडिओचं म्हणजे एंड करावा. तर सकाळी मी थोडा व्हिडिओ बनवला होता, परत मग जेवण वगैरे झाले, जेवायच्या वेळेस काय म्हणजे हेच झालं नाही मला. तर म्हणलं आता तरी हे करावं आणि साड्या करत बसले, त्यात पण परत लय बोर झालं. आणि तसंच रोज थोडं थोडं व्हिडिओ काढून ना तसंच राहतात, व्हिडिओ टाकणं होत नाही, पूर्ण कंप्लीट व्हिडिओ होत नाही, थोड्या मिनटाचं होते, त्याच्यामुळं मग मला टाकण्याचं हे होत नाही. त्यामुळे म्हणलं आता थोडासा व्हिडिओ बनवा, थोडासा शेअर करावा आणि मग व्हिडिओचा एंड करा आणि मग आपल्याला पण म्हणजे व्हिडिओ टाकता येईल आणि म्हणजे भरपूर ह्याचा पण होईल. म्हणून सकाळी थोडाच व्हिडिओ शूट केला होता, परत रोज थोडा थोडा व्हिडिओ शूट होता आणि मग तसाच अपलोड करायचा राहून जातो आहे. तर म्हणलं चला म्हणजे व्हिडिओचे एंड करण्यासाठी थोडा तरी व्हिडिओ अजून म्हणजे हे करावं. तर बघा आता बघूया पुढचं, 4 वाजता आणि मुलं येतात तर थोडा रेस्ट करूया. चला मग.